हुपरी नगर परिषदेचे दुर्लक्ष, भटक्या कुत्र्यांचा उपद्रव. हुपरी नगर परिषद हद्दीत सध्या भटक्या कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढला आहे. त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. माळभाग, मटन मार्केट, महावितरण ऑफिस परिसर आणि हुपरीतील अनेक वॉर्डांमध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. रस्त्यावर टोळक्याने फिरणाऱ्या या कुत्र्यांमुळे शहरातील नागरिकांचे हाल होत आहेत. दुचाकी वाहन चालकांसाठी तर या कुत्र्यांच्यामुळे जीव घेणे धोका बनले आहे. रस्त्यावर चालू असलेल्या वाहनांच्या मागे कुत्र्यांचे धावणे, भुंकणे यामुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी ही परिस्थिती अधिकच भयानक बनली आहे. रात्री उशिरा घरी परतणाऱ्या नागरिकांनाही या कुत्र्यांचा सामना करावा लागतो. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडणाऱ्यांच्या मागे कुत्र्यांचा पाठलाग होत आहे. पिसाळलेल्या किंवा जखमी कुत्र्यांमुळे परिसरात भीतीचे वातावरण तयार होते. परिणामी नागरिकांना नेहमी भीतीच्या छायेखाली राहावे लागत आहे. भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण मिळविण्यासाठी हुपरी नगर परिषद पूर्णपणे अपयशी ठरली आहे. नागरिकांनी या समस्येवर तोडगा काढण्यासाठी नगर परिषद प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी केली आहे. मात्र प्रशासनाकडून तुटपुंजी कारवाई केली जाते. हुपरी नगर परिषद प्रशासनाने यावर ठोस कारवाई करणे गरजेचे असल्याचे शहरातील नागरिकांच्याकडून बोलले जात आहे. भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवावर नियंत्रण मिळविण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. त्यासाठी कुत्र्यांची संख्या कमी करण्यासाठी शस्त्रक्रिया, पुनर्वसन केंद्रे उभारणे आणि विशेष मोहिमा राबवण्याची गरज आहे. हुपरी नगर परिषदेने या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित निर्णय घेणे आवश्यक आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुळुबा.